स्पष्ट होऊ शकेल आकडेवारी पाहूयात वापर करते आहेत चाळीस कोटी दोन हजार तेवीस या वर्षामध्ये नोव्हेंबर पर्यंत युपीआय माध्यमातून झालेली जी ट्रान्झॅक्शन होती ती होती अकरा बिलियन युपीआय द्वारे दोन हजार तेवीस या वर्षात झालेले जे व्यवहार होते ते होते सोळा लाख कोटी रुपयांच्या पेक्षा जास्त आणि दोन हजार तेवीस या वर्षात द्वारे सायबर गुन्ह्यांमध्ये चोरी झालेली जी रक्कम होती ती होती तीस हजार करोड रुपये तेव्हा येत्या तीन वर्षामध्ये यूपीआयचा जो अपेक्षित वापर आहे तो होऊ शकतो असा अंदाज वर्तवण्यात आलाय तो आहे शंभर बिलियन ट्रान्झॅक्शन्स आता या सगळ्या आकड्यांवरून तुम्हाला कळलं असेलच की सायबर गुन्हेगारांकडून युपीआयच्या द्वारे केल्या जाणाऱ्या फसवणुकीची जी रक्कम आहे ती खूप मोठी आहे आणि त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव आरबीआय हे बदल केलेले आहेत ते नेमके कोणते बदल आहेत ते आपण पाहूयात नंबर एक जर आपण जी पे फोन पे पेटीएम भीम ॲप हे युपीआय पेमेंट फोन मध्ये जर का तुम्ही जर ऍप इन्स्टॉल केलेले असतील आणि जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीस या एक वर्षाच्या काळात ज्या ऍपचा जर एकदाही तुम्ही वापर केला नसेल तर एक जानेवारी दोन हजार पासून ती ऍप ब्लॉक करून सुरक्षिततेच्या कारणास्तव सस्पेंड केली जातील नंबर दोन पेमेंट लिमिट म्हणजे डेली पेमेंट लिमिट जास्तीत जास्त एक लाख रुपये आता असणार आहे हा महत्वाचा बदल असणार आहे नंबर तीन स्पेशल पेमेंट लिमिट फक्त हॉस्पिटल्स आणि शैक्षणिक संस्था यांना एक दिवसासाठी जास्तीत जास्त पाच लाख रुपये हे लिमिट असणार आहे म्हणजे आता हॉस्पिटल किंवा शाळा कॉलेजेसची जी रक्कम असणार आहे ट्रान्झॅक्शनची ती पाच लाख रुपयांपर्यंतची असेल पाच लाख रुपयांपर्यंतची फी आता युपीआय द्वारे तुम्हाला भरता येऊ शकते नंबर चार ट्रान्झॅक्शन सेटलमेंट टाईम हे फार महत्वाचं आहे दोन हजार पेक्षा जास्त रकमेचं जर का सेटलमेंट जर व्हायचं असेल करायचं असेल तर आता चार तास लागणार आहेत आरबीआयनं सायबर गुन्हेगारी रोखण्यासाठी हा अत्यंत महत्वाचा बदल केलेला आहे आतापर्यंत ट्रान्झॅक्शन झालं की लगेचच विक्रेत्याच्या अकाउंटला पैसे जमा व्हायचे पण आता जानेवारी दोन हजार चोवीस पासून तुम्ही कोणत्याही नवीन व्यक्तीला किंवा शॉपला किंवा ऑनलाईन जर तुम्ही काही खरेदी केली असेल तर दोन हजारपेक्षा जास्त रक्कम युपीआयनं पेड केली असेल तर त्या विक्रेत्याच्या अकाउंटला ती रक्कम जमा होण्यासाठी चार तास लागणार आहेत पण तुम्ही त्या व्यक्ती किंवा दुकानदाराला नेहमी म्हणजे जर तुम्ही फ्रिक्वेंटली युपीआय द्वारे जर तुम्ही पेमेंट करत असाल तर हा नियम तुम्हाला लागू होणार नाहीये आता हा सुद्धा एक महत्वाचा बदल आहे आता पाहूयात नंबर पाच युपीआय ट्रान्झॅक्शन कॅन्सलेशन ऑप्शन इथून पुढे युपीआय द्वारे नवीन व्यक्ती किंवा दुकानदाराला किंवा ऑनलाइन पेमेंट जर तुम्ही केलं तर चार तासाच्या आत तुम्ही ते ट्रान्झॅक्शन कॅन्सल करू शकणार आहात आणि असं कॅन्सल केलेल्या ट्रान्झॅक्शन पेमेंटचं जे रिवर्ट आहे ते रिवर्ट होऊन मूळ अकाउंटला जमा होईल आणि असा मोठा जो उपयोग असेल तो सायबर गुन्हेगारांनी चोरलेली रक्कम परत मिळवण्यासाठी होईल किंवा चुकून दुसऱ्याच्या अकाउंटला जर का पैसे गेले असतील तर असं पेमेंट लगेचच परत हे मिळू शकणार आहे पण याचा एक मोठा तोटा आहे तो तोटा काय आहे तो मी तुम्हाला सांगते जर तुम्ही नवीन ठिकाणी दोन हजार रुपयांपेक्षा जास्त रकमेची युपीआयद्वारे जर तुम्ही खरेदी केली तर दुकानदार त्या त्या वस्तूची त्या खरेदी केलेल्या वस्तूची डिलिव्हरी आहे ती चार तासांनी तुम्हाला देईल कारण चार तासात तुम्ही ट्रान्झॅक्शन कॅन्सल करू शकता आणि हे त्यालाही माहिती असेल त्यामुळे तो रिस्क घेणार नाही तसंच हॉटेलमध्ये जर तुम्ही जेवायला गेलात तर बिल दोन हजारपेक्षा जास्त झालं तर हॉटेल मालक युपीआय अॅक्सेप्ट करणार नाही जिथे तुम्हाला पूर्वी म्हणजे पूर्वीसारखंच डेबिट किंवा क्रेडिट कार्ड तुम्हाला वापरावं लागेल तेव्हा हा महत्वपूर्ण बदल होणार आहे तोही लक्षात घ्यायला पाहिजे आता बघूयात नंबर सहा विक्रेत्यानं ना खरं नाव डिस्प्ले होणार आहे आता विक्रेत्याचं खरं नाव डिस्प्ले होणार आहे म्हणजे बऱ्याच वेळा आपण पाहतो की बऱ्याचदा आपल्या मोबाईलमध्ये एखादा नंबर विशिष्ट नावाने सेव्ह असतो नंतर ती व्यक्ती आपला मोबाईल नंबर बदलते किंवा मोबाईल कंपनी सहा महिन्यांपासून जर तो, तो जो मोबाईल नंबर असेल तो तुम्ही रिचार्ज केलेला नसेल किंवा बंद असेल तर नंबर दुसऱ्या कोणाला तरी ती मोबाईल कंपनी नंबर देऊन टाकते मग आपण आपल्या मोबाईल मध्ये सेव्ह असलेल्या नंबरवरती अशा वेळेला आपण जर चुकून पेमेंट करतो आणि ते जातं भल त्याच व्यक्तीला किंवा ट्रू कॉलरला नाव वेगळं दिसतं आणि बँक अकाउंट वेगळ्याच नावाने असतं इथून पुढे सिम कार्ड कोणत्याही नावाने असलं तरी बँक अकाउंट ज्या नावाने असेल तेच नाव युपीआय पेमेंट करायच्या वेळी तुम्हाला डिस्प्ले होणार आहे हाही एक महत्वाचा बदल होणार आहे आता बघूयात नंबर सात युपीआय क्रेडिट लाईन UPI द्वारे पेमेंट करण्यासाठी बँकेत पैसे शिल्लक असणं हे आवश्यक आहे पण आता तुम्ही तुमच्या बँकेला रिक्वेस्ट करू शकता आणि शिल्लक रकमेच्या पेक्षा जास्त रक्कम खर्च करू शकता म्हणजे तुमची बँक तुमचं ट्रॅक रेकॉर्ड सिबिल स्कोअर चेक करून ही फॅसिलिटी ओव्हरड्राफ्ट किंवा सी सी सारखी तुम्हाला देऊ शकते आता बघूयात नंबर आठ यूपीआय एटीएम यासाठी जपान जपानमधील हिताची कंपनी बरोबर कोलॅबरेट केलेलं आहे आणि लवकरच ही जी एटीएम मशीन्स आहेत ही सगळीकडे उपलब्ध होणार आहेत जसं डेबिट आणि क्रेडिट कार्ड स्वॅप करून एटीएम मधून तुम्ही कॅश काढू शकता तसंच आता युपीआय क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही या मशीनवरून कॅश तुम्हाला काढता येणार आहे नंबर नऊ युपीआय ट्रान्झॅक्शन चार्जेस जर कोणी युपीआय क्रेडिट लिमिट वापरून किंवा क्रेडिट कार्डद्वारे युपीआय वॅलेटमध्ये पैसे जमा केलेले असतील म्हणजे आता फक्त ही जी सुविधा आहे ही पेटीएम ला उपलब्ध आहे पण असं जर का युपीआय वॅलेटमध्ये जर तुम्ही पैसे जमा केलेले असतील आणि त्यातून युपीआय पेमेंट केलं असेल तर त्या विक्रेत्याला एक पूर्णांक एक टक्के सर्व्हिस चार्ज हा द्यावा लागणार आहे हा सुद्धा महत्वाचा बदल आहे तेव्हा अजूनही काही सर्व्हिसेस प्रस्तावित आहेत तसंच ह्या युपीआय सर्व्हिसेसच्या इम्प्लिमेंटेंग मध्ये येणाऱ्या अडचणींचा अभ्यास करून हे नियम एनईएफटी आरटीजीएस या पेमेंट पेमेंटसाठी सुद्धा लागू होण्याची शक्यता आहे आणि लवकरच आरबीआयच्या वतीनं त्याबद्दल ऑफिशियल अनाउन्समेंट सुद्धा केल्या जाऊ शकतात तेव्हा हे महत्वपूर्ण बदल एक जा...